भारताचे माजी राष्ट्रपती श्री प्रणवदा मुखर्जी, ज्येष्ठ समाजसेवक नानाजी देशमुख व सुप्रसिद्ध संगीतकार भूपेन हजारिका यांना भारतरत्न हा देशातील सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाला आहे. याचे औचित्य साधून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याबद्दलचा प्रस्ताव मांडत आहे. भारताचे माजी राष्ट्रपती श्री प्रणवदा मुखर्जी, ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय नानाजी देशमुख व सुप्रसिद्ध संगीतकार स्वर्गीय भूपेन हजारिका यांना भारतरत्न हा देशातील सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाला आहे.
यादी घ्या.
याचे औचित्य साधून हे सभागृह त्यांच्या कार्याचा गौरव करीत आहे. भारताचे माजी राष्ट्रपती श्री प्रणवदा मुखर्जी यांना भारत सरकारने भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने गौरवले आहे. याबद्दल आपणा सर्वांनाच आनंद झाला आहे. भारताचे माजी राष्ट्रपती श्री प्रणव मुखर्जी यांचा जन्म 11 डिसेंबर 1935 रोजी पश्चिम बंगाल राज्यातील वीरभूमी जिल्ह्यातील किरणहार मिराती येथे झाला. त्यांनी इतिहास व राज्यशास्त्र या विषयांच्या पदव्युत्तर शिक्षणाबरोबर कायद्याची पदवी संपादन केली. त्यांना कोलकाता विद्यापीठाने डिलीट पदवीने सन्मानित केले आहे.
म्हणून तर मी
श्री मुखर्जी यांनी सुरुवातीस काही काळ वकिली, अध्यापन तसेच पत्रकारिताही केली. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र व समाजशास्त्र या विषयांचा सखोल अभ्यास असणारे बहुआयामी व्यक्तिमत्वाचे श्री मुखर्जी हे सन 69, 75, 81, 93 व 99 असे 5 वेळा राज्यसभेवर तसेच 4 आणि 9 असे 2 वेळा लोकसभेवर निर्वाचित झाले. त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात 73 ते 77 या काळात उद्योग, अर्थ, परिवहन खात्याचे राज्यमंत्री तसेच 1980 ते 2012 या काळात महसूल, वाणिज्य, स्टील व खाण उद्योग, परराष्ट्र, संरक्षण व अर्थ खात्याचे मंत्री म्हणून उत्तम प्रकारचे कार्य केले आहे. उत्कृष्ट संसदपटू, उत्तम प्रशासक व धुरंधर राजकारणी म्हणून ते सर्वांना परिचित आहे. विविध प्रसंगी संकट काळात योग्य मार्ग काढणारे संकटमोचक अशीच ख्याती असणारे श्री मुखर्जी यांनी योजना आयोगाचे उपाध्यक्ष, व्यापार व परराष्ट्र व्यवहार सल्लागार समिती सदस्य तसेच विज्ञान, तंत्रज्ञान व पर्यावरण समितीचे अध्यक्ष म्हणून कार्य केले आहे. श्री मुखर्जी यांनी पश्चिम बंगाल काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, केंद्रीय संसदीय बोर्डाचे सदस्य, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे कोषाध्यक्ष यासारख्या विविध महत्त्वाच्या पदावर कार्य केले आहे. तसेच त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील बोर्ड ऑफ गव्हर्नन्स, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, वर्ल्ड बँक व एशियन विकास बँकेचे सदस्य तसेच सार्क परिषदेचे अध्यक्षपदी भूषवले आहे. त्यांची mid term poll, off the track, saga of struggle and sacrifice व चॅलेंजेस बिफोर the nation ही पुस्तकं खूप गाजली. त्यांनी केलेल्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्याबद्दल त्यांना भारत सरकारने 2007 साली पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे.
अत्यंत हुशार, चतुर्बुद्धीचे, अभ्यासू तसेच कुशल प्रशासक, प्रदीर्घ राजकीय अनुभव, देशाच्या तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या प्रणवदांनी आपल्या देशाचे सर्वोच्च असणारे राष्ट्रपतीपदी अत्यंत कुशलतेने भूषविले आहे. या काळात त्यांनी देशाची शान आणि मान उंचावण्याचे काम केले. याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना देशाचा सर्वोच्च असणारा भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. त्याबद्दल श्री प्रणव मुखर्जी यांचे मी सभागृहाच्या वतीने अभिनंदन करतो. ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय नानाजी देशमुख यांना भारतरत्न पुरस्काराने मरणोत्तर गौरवण्यात आले आहे. ज्येष्ठ समाजसेवक नानाजी अमृतराव देशमुख यांचा जन्म 11 ऑक्टोबर 1916 रोजी परभणी जिल्ह्यातील कोडोली येथे झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण वाशिम येथे झालं, तर त्यांचं पदवीपर्यंत शिक्षण राजस्थानमधील पिलानी महाविद्यालयात झालं. शालेय जीवनातच ते संघाच्या कार्याकडे आकर्षित झाले. 1935मध्ये पूर्णवेळ संघप्रचारक म्हणून कार्यास सुरुवात केली. 36मध्ये त्यांनी लखनौ येथे स्वदेशी दैनिक पांचजन्य साप्ताहिक राष्ट्रधर्म हे मासिक चालवणाऱ्या राष्ट्रधर्म संस्थेची स्थापना केली. 48 ते 51पर्यंत या संस्थेचे ते कार्याध्यक्ष होते. या काळात त्यांनी गोरखपूर येथे शिशु मंगल संस्था स्थापन करून प्राथमिक व माध्यमिक शाळा सुरू केल्या. आज या संस्थेच्या 1400पेक्षा अधिक शाळा कार्यरत आहेत. नानाजी देशमुख यांनी सामाजिक कार्यात फार मोठं योगदान दिलं होतं. त्यांनी भारतीय जनसंघाचे अखिल भारतीय संघटन मंत्री म्हणूनही उत्तम कार्य केलं. 69मध्ये त्यांनी दीनदयाळ शोध संस्था स्थापन करून या संस्थेमार्फत देशातील खेड्यांच्या सर्वांगीण विकासाचे कार्य सुरू केले. त्यामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधील जवळपास 500 गावांमध्ये लोकसहभागातून विविध प्रकल्प राबवून आदर्श गाव योजना त्यांनी सुरू केली. त्यांनी चित्रकूट ग्रामोदय विश्वविद्यालयाचे संस्थापक व कुलपती म्हणून 3 वर्ष उत्तम कार्य केलं. लोकनेते नानाजी देशमुख यांनी उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यात सिंचनाचं फार मोठं काम केलं. सुमारे 40,000 कूपनलिकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सिंचनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं. मध्य प्रदेशमधील चित्रकूट जिल्ह्यात 80 दुर्गम पहाडी गावात विविध प्रकल्प राबवून त्यातील जनतेला आत्मनिर्भर व उद्योगशील बनवलं. त्याचबरोबर त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा योजनेद्वारे सूक्ष्म सिंचनात वाढ, गोवंश संवर्धन, पारंपरिक कृषी पद्धतीचा विकास, गुरुकुल पद्धतीने शालेय शिक्षण, स्वयंरोजगाराला प्राधान्य, आरोग्यधाम योजना यासारख्या विकासात्मक कामातून आर्थिक, सामाजिक व औद्योगिकदृष्ट्या स्वयंपूर्ण गावांची संकल्पना अस्तित्वात आणली. लोकनेते नानाजी देशमुख यांना 77मध्ये उत्तर प्रदेश राज्यातील बलरामपूर मतदारसंघातून लोकसभेवर तसेच 99मध्ये राज्यसभेवर निर्वाचित झाले. त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याबद्दल 2001मध्ये राष्ट्रीय नागरिक पुरस्कार, 2002मध्ये जीवन गौरव पुरस्काराने तसेच भारत सरकारने पद्मविभूषण पुरस्कार व पुणे विद्यापीठ, कानपूर येथील छत्रपती शाहू महाराज विद्यापीठ, राजस्थानमधील अजमेर विद्यापीठ, झाशी येथील बुंदेलखंड विद्यापीठ तसेच बडोदा येथील सयाजीराव गायकवाड विद्यापीठ या 5 विद्यापीठांनी त्यांना डिलीट पदवी देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला.
जनसहभागातून आदर्श ग्राम संकल्पना राबवणारे थोर समाजसेवक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावंत कार्यकर्ते लोकनेते नानाजी देशमुख यांची दिनांक 20 फेब्रुवारी 2010 रोजी नुकतंच निधन झाले. त्यांनी उभी केलेली लोकचळवळ आणि सामाजिक कार्याचा मापदंड आपणा सर्वांना मार्गदर्शक प्रेरणादायी ठरेल. त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च पुरस्कार जाहीर करून त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. त्याबद्दल मी सभागृहाच्या वतीने केंद्र शासनाचे आभार मानतो. सुप्रसिद्ध संगीतकार, दिग्दर्शक, गीतकार, लेखक, गायक अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या भूपेन हजारिका यांना भारतरत्न या देशातील सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर गौरवण्यात आले आहे. सुप्रसिद्ध संगीतकार भूपेन हजारिका यांचा जन्म 8 सप्टेंबर 1926 रोजी आसाममधील तिनसुकिया जिल्ह्यातील सादिया येथे झाला. त्यांचं शिक्षण MA PhD पर्यंत झालं होतं. भूपेन हजारिका यांना लहानपणापासूनच संगीताची विलक्षण आवड होती. त्याचबरोबर त्यांनी गायन, लेखन, दिग्दर्शन, गीतकार म्हणून विविध क्षेत्रात आपली वेगळीच ओळख निर्माण केली होती. ईशान्य भारताचा सांस्कृतिक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. तिने आसामच्या मातीतील संगीताला जगभरात नेलं. आसामी, बंगाली, हिंदी अशा अनेक भाषेतील गीतांना संगीत देऊन देशभर लोकप्रियता मिळवली. त्यांनी गांधी आणि हिटलर, एक पल, रुदाली, दमन यासारख्या अनेक चित्रपटात गायलेली गाणी खूपच लोकप्रिय ठरली. भूपेन हजारिका यांनी आपल्या संगीताने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते. जातीय सलोखा, जागतिक न्याय व सहानुभूतीवर आधारित असलेली त्यांची गाणी भारतासह बांगलादेशमध्ये प्रसिद्ध होती. संगीत, नाट्य, लेखन, दिग्दर्शन, चित्रपट, गायन असे बहुआयामी व्यक्तिमत्व ओळखले जाणारे भूपेन हजारिका यांनी सन 67 ते 72 या काळात नवबोईच्या या मतदारसंघाचे आसाम विधानसभेत प्रतिनिधित्व केले होते. त्यांनी कला, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना 92मध्ये भारतीय सिनेसृष्टीतील सर्वोच्च असणारा दादासाहेब फाळके पुरस्कार, 9मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार, 11मध्ये पद्मभूषण पुरस्कार तसेच पद्मविभूषण अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले होते. भूपेन हजारिका यांच्या संगीत, कला, चित्रपट व गायनामधील उल्लेखनीय कामगिरीमुळे या क्षेत्राला एक वेगळीच उंची प्राप्त झाली आहे. त्यांचे कार्य सर्वांना प्रेरणा देणार आहे. त्यांच्या कार्याबद्दल भारत सरकारने त्यांच्या देशातील सर्वोच्च असणारा भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. याबद्दल मी सभागृहाच्या वतीने केंद्र शासनाचे आभार मानतो. आणि जोडतो जे खालच्या सभागृहात जोडलं गेलं, या निमित्ताने आपण सगळेजण स्वातंत्र्यवीर सावरकरांनाही मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा अशा प्रकारची मागणी केली.